तर आज जे आहे, आज रविवार आहे आणि आज पंधरा तारीख आहे, तरीही अजूनही लाडक्या बहिणीचा जो अ, जानेवारीचा हप्ता आहे, त्या जानेवारीचा हप्त्याचा जी आर शासनाकडून आलेला नाही आहे आणि यासाठी किती एवढा विलंब का होतोय याची ही अधिकृत घोषणा जी आहे किंवा माहिती जी आहे ती अ, कुठल्याही प्रकारे कुठल्याही सोशल मीडिया अकाउंटवरून अ, अजूनही म्हणजे ती अ, म्हणजे त- आदिती तटकरेंनी किंवा गव्हर्नमेंटकडून दिलेली नाही. तर हे जे आहे अ, उद- आज पंधरा तारीख, उद्या सोळा आणि सतरा तारीख, सोमवार आणि मंगळवार जे आहे ते अ, हप्ता जो येईल अ, याचे खूप दाट चान्सेस आहेत आणि जी आर वगैरे आल्यानंतर लगेच हप्ता पण लगेच अ, जानेवारीचा येऊन जाईल असं वाटतंय. तरी अ, सर्व लाडक्या बहिणींना हीच विनंती आहे की अ, जे लाडकी बहिणीचा हप्ते आहेत ते काही बंद झालेले नाही, अ, तर ते येतीलच. परंतु सरकारने लवकरात लवकर जे आहे अ, ते जानेवारीचा हप्ता लवकरात लवकर द्यावा आणि अजूनही म्हणजे अ, ज्या लाडक्या बहिणींची kyc चुकली होती त्यांच्यासाठी अ, पोर्टलवरती पर्याय उपलब्ध आहे, तर त्यांनी लवकरात लवकर जे आहे kyc करून घ्यावी आणि ज्या लाडक्या बहिणींचा अजून म्हणजे kyc केली नव्हती त्यांना कदाचित होऊ शकतं जून महिन्यापर्यंत वाट बघावी लागेल. तर जसा जी आर येईल किंवा लाडक्या बहिणीचं वाटप सुरू होईल तर सगळ्यात आधी आपल्या जो चॅनल आहे त्यावरती तुम्हाला तसं अपडेट देण्यात येईल. तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर व्हिडिओ चांगले वाटत असेल तर. धन्यवाद.